राज्य लोकसेवा आयोगाला एकवीस जुलैच्या परीक्षेबाबत इ डब्ल्यू एस आणि एसईबीसी उमेदवारांबाबत प्रश्न पडला असून राज्य सरकारकडून मार्गदर्शन मागविण्यात आलं आहे.
राज्य शासनानं मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिल्यानंतर एस ई बी सीत गेलेल्या विद्यार्थ्यांना पूर्वीचा ई डब्ल्यू एस पर्याय बदलावा लागला, पण एस ई बी सी किंवा कुणबी प्रमाणपत्र नसलेल्या तरुणांनी पर्याय न बदलता ई डब्ल्यू एसमध्येच राहणं पसंत केलं. आता एकवीस जुलैला राज्यसेवा परीक्षा होत असल्यानं त्या उमेदवारांबाबतीत काय निर्णय घ्यावा असा पेच महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगासमोर निर्माण झाला आहे. त्या संदर्भात आयोगानं राज्य शासनाला पत्र पाठवून मार्गदर्शन मागवलं आहे. राज्यसेवेची परीक्षा एकवीस जुलै रोजी होणार आहे. पाचशे चोवीस पदांसाठी साधारणतः दोन लाख सतरा हजार विद्यार्थ्यांनी अर्ज केलेत. मात्र ई डब्ल्यू एस आणि एस ई बी सी याचा घोळ अजूनही पूर्णतः संपलेला नाही. आयोगानं राज्य शासनाकडून मार्गदर्शन मागवलंय, पण ई डब्ल्यू एसमधील मराठा समाजातील विद्यार्थ्यांच्या संदर्भात शासनाकडून कोणतेही मार्गदर्शन प्राप्त झालेलं नाही.